कोल्हापूर मिरज कलबुर्गी मार्गावर नुकतीच सकाळच्या सत्रामध्ये धावणारी गाडी क्रमांक 0145152 कोल्हापूर मिरज Kalaburagi Special express सुरू करण्यात आली आहे.
Snow Music Studio.
ही गाडी 3 तास उशिराने धावत असल्याने प्रवाशांमध्ये नाराजीचा सूर आहे. या गाडीमुळे पंढरपूर, Solapur, अक्कलकोट, गाणगापूर व Tuljapur या धार्मिक स्थळांची दर्शन यात्रेकरिता भाविकांना सोयीची व उपयुक्त अशी गाडी सुरू झाली आहे.
Snow Music Studio.
दिवाळीनिमित्त देवदर्शन यात्रा करणाऱ्या भाविकांची उत्तम सोय झाली आहे. या गाडीचा special दर्जा असल्याने दरही वाढीव आहेत, तरीही प्रवासी व भाविकांची या गाडीला पसंती आहे.
Snow Music Studio.
परंतु या गाडीचे वेळापत्रक पाहिले असता या गाडीसाठी लूज टायमिंग भरपूर प्रमाणात देण्यात आले आहे.
Snow Music Studio.
तरीही ही गाडी 24 ऑक्टोबर पासून सुरू झाली आहे. ही गाडी आज तागायत सुमारे 3 ते 3.5 तास उशिराने धावते. प्रवासात ही गाडी मध्येच एखाद्या स्थानकावर तासनतास थांबवून ठेवली जाते.
Snow Music Studio.
त्यामुळे प्रवाशांनी व भाविकांनी केलेले नियोजन विस्कळत आहे. त्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे प्रवासी वर्गातून नाराजी व्यक्त होते.
Snow Music Studio.
या गाडीचा लूज टायमिंग कमी करून सकाळच्या सत्रातील कोल्हापूर कलबुर्गी स्पेशल एक्सप्रेस वेळेवर पोहोचवण्यात यावी व परतीच्या प्रवासासाठी कलबुर्गी येथून रात्री उशिरा 9 वाजता सोडण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
Snow Music Studio.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur.